नमस्कार, मी अनघा गाडगीळ, रसना स्नॅक्स अँड केटरर्स नावाने गेली 21 वर्ष आम्ही हा व्यवसाय करतो आहे.
कला Kala Nandini.
आम्ही जो हा व्यवसाय करतो आहे त्याच्यामध्ये माझ्याकडे एक 6 ते 8 बायका, 2 मुलं, आणखीन माझा मुलगा, सून आणि मी स्वतः, असं आम्ही यामध्ये काम करतो आहे. आणि फक्त आमच्याकडे महाराष्ट्रीयन जेवण हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे आपले महाराष्ट्रातले विसरत चाललेले जे पदार्थ आहेत ते आम्ही सर्व्हिस त्याच्यामध्ये ती देतो. महिलांना एकच सांगणं राहील की त्यांनी आत्ताच्या काळात निर्भीड आणि सुरक्षित राहावं, त्यांनी जास्तीत जास्त व्यवसायात यावं, कुठल्याही क्षेत्रात व्यवसाय करावा आपल्या आवडीच्या. धन्यवाद.
केसांच्या आरोग्यासाठी आगोमचे केशरंजना गोळ्या आणि तेल.
केशरंजना, केशरंजना.